पेणमध्ये माझं कुंकू माझा देश अंतर्गत केंद्र सरकारचा जाहीर निषेध. आजच्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याला उबाठा शिवसेनेचा विरोध. माझं कुंकू माझा देश अभियानांतर्गत आज पेण नगरपालिकेसमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीने व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केंद्र सरकारचा जाहीर निषेध केला. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी भारतीय सुहासिनींचे कुंकू पुसल्याचा आरोप करत त्यांच्यासोबत क्रिकेट सामना खेळणे हा कुंकवाचा अपमान आणि शहिदांच्या बलिदानाचा अनादर असल्याचे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. महिला संघटिका व महिला आघाडीच्या नेत्या दीपश्री पोटफोडे यांनी संतप्त भावना व्यक्त करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हिंदू महिलांचे कुंकू पाठवत केंद्र सरकारविरोधात निषेध नोंदवला. त्या म्हणाल्या, पाकिस्तानने हल्ले करून निरपराध नागरिकांचा बळी घेत हिंदू महिलांचे कुंकू पुसले, तरीही केंद्र सरकारने त्यांच्या क्रिकेट मॅचला परवानगी दिली हे आम्हाला मान्य नाही.
आज सरकार हे किती गोडबोलं आहे, मतांच्यावर आधारित आहे हे दिसून आलेलं आहे. कारण तुम्ही हिंदू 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 म्हणता आणि ज्या पाकिस्तानवर आपल्या जीवावर उठलेला आहे त्यांना आज त्यांना खेळायची परवानगी देता, भले बाहेर असो, उद्या तुम्ही पाकिस्तानची टीम इथे बोलवाल, म्हणजे मतांसाठी तुम्ही त्याच्यासाठी हे कराल. हे कुठला व्यवहार चाललाय, कुठल्या हे चाललाय, व्यवसाय चाललाय का? आज ही जनता, गरीब जनतेला तुम्ही मतांच्यासाठी भूलथापा देऊन फसवलं, हिंदू हिंदू करून तुम्ही मतांसाठी गोळा केली आणि आज तुम्ही करायचं ते केलं. जेव्हा तुमचा आकडा आला तेव्हा तुम्ही हे करायचं ते केलं आणि आज तुम्ही परत ते दाखवून दिलं की तुम्ही केवळ हिंदू नाही, तुम्ही सगळं फक्त फक्त आणि फक्त आपल्या पोटं भरण्यासाठी, आपला खजिना चाटवण्यासाठी हे सगळं करताय. याच्या निषेधार्थ शिवसेना बाळासाहेब ठाकरेंच्या घटनेतनं घडलेली शिवसेना महिला आघाडी आहे आणि ती आम्ही सहन करणार नाही. निषेधार्थ आज आम्ही केवळ कुंकूच नाही तर याच्यानंतर आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलंय संध्याकाळी कोणीही मॅच बघणार नाही, आम्ही निषेध करणार आहोत, आम्ही बॅन करणार आहोत त्या मॅचचा आणि त्यांचा अजिबात TRP वाढून देणार नाही. मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करते, कुणीही ती मॅच बघू नये.
यावेळी विधानसभा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनीही सरकारच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त करत केंद्र सरकारचा जाहीर निषेध केला.
सर्वांनाच राष्ट्रवादाचे व देशभक्ताचे सर्टिफिकेट वाटणारे हे सरकार, मोठमोठ्या वल्गना, मोठमोठ्या जुमलेबाजी करणारे हे सरकार, परंतु आज सट्टेबाजी पुढे, सट्टेबाजांच्या दबावापुढे भारत पाकिस्तान सामन्याला हिरवा कंदील देऊन ते सामना अस्तित्वात आणण्यासाठी खटाटोप करणारे यांचे जय शाह या सर्वांचा आम्ही आज शिवसेनेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करतोय. अगदी मोठमोठे जुमलेबाजी करत या पंतप्रधानांनी आपल्याला सांगितलं होतं की टेररिझम आणि ट्रेड हे एकत्र होणार नाहीयेत किंवा पाणी आणि खून हे एकत्र वाहणार नाही, असं सांगून यांनी आमच्या सर्व ज्या महिला ज्यांचं महिलांचं सिंदूर उजाडलं होतं त्यांच्या सगळ्यांच्या भावनांची त्यांनी अगदी राख रांगोळी आजच्या या सामन्याच्या माध्यमातून केलेली आहे. त्यांनी मोठमोठ्या वल्गना केल्या होत्या, परंतु त्या ट्रम्प सरकारच्या दबावात आणि सट्टेबाजांच्या दबावामध्ये आज ते भारत पाकिस्तान सामना खेळवण्यासाठी मजबूर झालेले आहेत. भारत पाकिस्तान सामना म्हणजे 20-25 हजार कोटींची उलाढाल आणि तेवढी सट्टेबाजी. त्यामुळे या सट्टेबाज कोण खेळतात, सट्टेबाजीमध्ये कोणती लोकं, कोणत्या समाजाची लोकं मोठ्या प्रमाणात असतात, हे जर याचा उलगडा झाला तर या मागचं सगळं अर्थकारण काय आहे हे देखील सर्वांना उजळ होईल. आणि या दबावाखाली म्हणून मोठमोठ्या राष्ट्रवादाच्या वल्गना करणाऱ्या मोदी सरकारने गुडघे टेकलेले आहेत आणि त्यांनी आज भारत पाकिस्तान सामन्याला परवानगी दिलेली आहे. त्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आणि एवढंच त्यांना इशारा देण्यासाठी की तुम्ही जे हे सर्टिफिकेट वाटत बसता त्याचा खरं तर तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तुम्ही एकदा स्वतःचा चेहरा नीट आरशामध्ये बघा. आमचे बाळासाहेब होते की ज्यांनी या देशाला खरं हिंदुत्व शिकवलं आणि ज्यांनी शेवटपर्यंत भारत पाकिस्तान सामन्याला विरोध केला आणि जेव्हा केव्हा अशी परिस्थिती होती तेव्हा अगदी त्या धावपट्ट्या देखील उकरून काढल्या होत्या. तेव्हा माझं पंतप्रधान मोदी साहेबांना आवाहन आहे की त्यांनी बाळासाहेबांच्या या विचारांचा नक्की अभ्यास करावा आणि त्यांचे विचार आपल्या या कार्यकर्तृत्वामध्ये आत्मसावे.
यावेळी उबाठाशिवसेना तालुका प्रमुख समीर म्हात्रे, माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, युवा प्रमुख योगेश पाटील, महिला उपजिल्हा प्रमुख दर्शना जवके, माजी उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे, चेतन मोकल यांसह मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलनादरम्यान भारत माता की जय, पाकिस्तानचा निषेध असो अशा घोषणा देत संतप्त वातावरण निर्माण झाले. आंदोलनकर्त्यांनी केंद्र सरकारला आवाहन केले की देशाच्या सुरक्षेचा आणि राष्ट्राभिमानाचा विचार करावा. हिंदू महिलांच्या भावना दुखावणाऱ्या अशा खेळांच्या परवानग्या तात्काळ रद्द कराव्यात, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली.